आकाशवाणी MUMBAI. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत जगातली पाचवी अर्थव्यवस्था व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शरद पवार यांच्या गटाला नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरायला परवानगी. MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये किलकारी या मोबाईल हेल्थ सेवा उपक्रमाचं आणि मोबाईल अकादमीचं उद्घाटन. विद्यावेतनात 10,000 रुपये वाढ करण्याच्या आणि विद्यावेतन नियमित देण्याच्या अर्थमंत्र्यांच्या ग्वाहीनंतर निवासी डॉक्टरांचा प्रस्तावित संप मागे. आणि पुणे जिल्ह्यातल्या EVM चोरी प्रकरणी 3 अधिकाऱ्यांना निलंबित करून चौकशी करण्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य सचिवांना आदेश. आणि आता बातम्या विस्तारानं. भारताची जगातली पाचवी अर्थव्यवस्था म्हणून वाटचाल व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक प्रस्तावावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते राज्यसभेत बोलत होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाच्या प्रगतिशीलतेचा अभिभाषणात आढावा घेतला, त्यात उज्ज्वल भारताचे संकेत दिले आहेत असं मोदी म्हणाले. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर त्यांनी टीका केली. CONGRESS च्या कार्यकाळात भ्रष्टाचार, घराणेशाही आणि नक्षलवादाला प्रोत्साहन मिळालं असा आरोप केला. विरोधी पक्ष विद्यमान सरकारवर निष्कारण टीका करत असल्याचं ते म्हणाले. CONGRESSचे विचार कालबाह्य झाले असून या प्रमुख विरोधी पक्षाला आपल्याच नेत्यांविषयी आणि धोरणांविषयी खात्री नसताना ते आमच्याबद्दल प्रश्न उपस्थित करत असल्याची टीका मोदी यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीत CONGRESS कशाबशा 40 जागा मिळवेल असं मत त्यांनी व्यक्त केलं. मोदी यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं CONGRESS, द्रमुक आणि डाव्या पक्षांसह विरोधी पक्ष सदस्यांनी सभात्याग केला. त्यानंतर आभार प्रस्ताव संमत झाला. प्रस्तावावरच्या चर्चेदरम्यान आपल्या भाषणातला महत्त्वाचा भाग वगळला असल्याची तक्रार विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे. खरगे यांच्याकडून तसं पत्र आपल्याला मिळाल्याचं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी सांगितलं. केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवार यांच्या गटाला नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची परवानगी दिली आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी शरद पवार यांना हे नाव वापरता येईल. याच पक्षाच्या नावाचा वापर करून शरद पवार राज्यसभा निवडणूक उमेदवार उभा करू शकतील.
केंद्रीय निवडणूक आयोगानं काल राष्ट्रवादी CONGRESS आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना दिलं होतं. त्याचवेळी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या नावासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश शरद पवारांना दिले होते. त्यांच्या गटानं आज Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, Nationalist Congress Party Sharadrao Pawar आणि नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरद पवार हे तीन पर्याय सुचवले होते. त्यातला पहिला पर्याय वापरायला निवडणूक आयोगानं मंजुरी दिली. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी शरद पवार गटानं केली आहे. याप्रकरणी निकाल देण्यापूर्वी आपली बाजू ऐकून घ्यावी म्हणून अजित पवारांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल करण्यात आलं आहे. MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये किलकारी या मोबाईल हेल्थ सेवा उपक्रमाचं आणि मोबाईल अकादमीचं उद्घाटन आज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर भारती पवार आणि प्राध्यापक SP Baghel यांनी नवी दिल्लीतून दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. या उपक्रमामुळे देशातल्या आरोग्य क्षेत्रात झपाट्यानं परिवर्तन होत असल्याचं मत यावेळी पवार यांनी व्यक्त केलं. किलकारी ही मोबाईलवर उपलब्ध असलेली साप्ताहिक आणि मोफत सेवा आहे. त्यावर मूल जन्माला यायच्या आधीपासून मूल वर्षाचं होईपर्यंत त्यांच्या कुटुंबियांना ही आरोग्य सेवा उपलब्ध असेल. ओबीसी नोंदी असलेल्या मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळण्याबाबत आता फक्त अंमलबजावणी बाकी राहिली आहे. त्यामुळे येत्या विधिमंडळ अधिवेशनात आरक्षणाचा हा मुद्दा उचलला जावा यासाठी मराठा समाजातल्या लोकांनी आपापल्या मतदारसंघातल्या आमदारांना भेटून याबाबत निवेदन द्यावं असं आवाहन मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. ते आज नवी MUMBAI त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. आरक्षणाबाबत वेळ आली तर मंडल आयोगाला आव्हान देऊन त्यासाठी लढेन असंही पाटील यावेळी म्हणाले. वैचारिक मतभेद असावेत, पण ओबीसी आणि मराठा बांधवात वाद होऊ देणार नाही. आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी 10 तारखेपासून उपोषण सुरू करणार असल्याचंही ते म्हणाले. नांदेड महापालिका हद्दीत दुसऱ्या टप्प्यात सुरू झालेल्या भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातल्या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या लाभार्थी मयुरी पुर्णेकर यांनी सांगितलं.
आमच्या भागामध्ये विकसित भारत योजना आलेली आहे, राबवण्यात आलेली आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या योजना सांगितलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत. त्यामध्ये मी प्रधानमंत्री मातृश्री वंदन योजनेमध्ये माझं नाव घेतले होते आणि माझ्या बाळाच्या वेळेस मला 5,000 रुपये सरकारकडून भेटले होते.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
राज्यातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची भरीव वाढ करण्याची तसंच त्यांचं विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज दिली. अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात सेंट्रल मार्ड संघटनेच्या मागण्यांसंदर्भात बैठक झाली. बैठकीला वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ, वरिष्ठ अधिकारी आणि सेंट्रल मार्ड संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यांनी आपला संप मागे घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलं. त्यानुसार सेंट्रल मार्ड संघटनेनं आपला प्रस्तावित संप मागे घेतला असल्याचं राज्य शासनाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. निवासी डॉक्टरांच्या वसतिगृहांची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं हाती घ्यावी, विविध जिल्ह्यात मंजूर केलेल्या वसतिगृहांच्या बांधकामांना गती द्यावी असे निर्देशही अजित पवार यांनी दिले. पुणे जिल्ह्यात सासवडजवळ प्रात्यक्षिकासाठी असलेलं EVM अर्थात मतदान यंत्र चोरी प्रकरणी 3 अधिकाऱ्यांना निलंबित करून याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्याच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी ही माहिती दिली. हे प्रकरण निवडणूक आयोगानं गांभीर्यानं घेतलं असून मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनाही स्वतंत्र चौकशी करून अहवाल सादर करायला सांगितलं आहे असं ते म्हणाले. आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्तविभागांमध्ये संपादकीय कार्यकारी तसंच वृत्तनिवेदक आणि अनुवादक या पदांवर पूर्णवेळ कंत्राटी तत्वावर भरतीसाठी वृत्तसेवा विभागानं अनुभवी उमेदवारांकडून अर्ज मागवले आहेत. त्यासाठी अर्ज पाठवण्याची मुदत येत्या 8 फेब्रुवारी म्हणजेच उद्यापर्यंत आहे. अधिक माहिती आमच्या newsonair.gov.in/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हवामान. मध्य MAHARASHTRAत बहुतांश ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे, तर विदर्भात बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी किंचित वाढ झाली आहे. येत्या 2 दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. भारत जगातली 5वी अर्थव्यवस्था व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शरद पवार यांच्या गटाला नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरायला परवानगी. MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये किलकारी या मोबाईल हेल्थ सेवा उपक्रमाचं आणि मोबाईल अकादमीचं उद्घाटन. विद्यावेतनात 10,000 रुपये वाढ करण्याच्या आणि विद्यावेतन नियमित देण्याच्या अर्थमंत्र्यांच्या ग्वाहीनंतर निवासी डॉक्टरांचा प्रस्तावित संप मागे. आणि पुणे जिल्ह्यातल्या EVM चोरी प्रकरणी 3 अधिकाऱ्यांना निलंबित करून चौकशी करण्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य सचिवांना आदेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.